मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण जेवायला बसलेले असतात. त्याचवेळी आता यशवंतराव म्हणतात, मला तुम्हा सर्वांना काहीतरी सांगायचं आहे, आता मी रिटायर झालोय. तेव्हा समीर विचारतो, बाबा अहो तुम्ही रिटायर झाला आहात हे तर मला ऑलरेडी माहीत आहे, मग तुम्ही असं का बोलताय? त्याचवेळी बाबा म्हणतात, असं नाही रे बाळा, पण मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. समीर विचारतो, बाबा काल तर आपण पार्टी केली ना, गेट टुगेदर, पुढे सर्व काही विसरलात की काय? त्यावेळी बाबा म्हणतात, नाही रे बाळा. तेव्हा मकरंद म्हणतो, बाबा पण तुम्ही खूप छान बोललात काल पार्टीमध्ये, त्यावेळी मी अगदी मुद्देसूद लिहून दिलं होतं, तरीही यांनी काय केलं, नको तो गोंधळ घातला शेवटी, यांना ना गोंधळ घालायची सवयच आहे, असं आता शुभा म्हणत असते. कारण त्या पार्टीमध्ये काय काय बोलायचं ना हे मी अगदी मुद्देसूद लिहून दिलं होतं, तरीही यांनी नको तो घोळ घातलाच. ज्या शर्टमध्ये ती चिठ्ठी ठेवली होती ना ते शर्टच ते घालून गेले नाहीत, नेहमीच असतं यांचं हे समीर. त्यावेळी आता यशवंतराव म्हणतात, बोललो ना पण चांगलं बोललो ना मी अगं शुभा. तेव्हा आता शुभा म्हणते, पण काय बोललात तुम्ही, चांगलं बोललात का ते, वेगळंच काहीतरी भलतं बोलून बसलात. तेव्हा आता समीर आणि मकरंद दोघेही म्हणतात, आई बाबा हो भांडण करू नका, जरा शांत राहा. त्यानंतर समीर म्हणतो, बाबा तुम्ही जे बोललात ना खरंच ते सर्वांना खूप आवडलं. मग आता स्वीटी म्हणते, हो माहीत नाही परंतु मलाही तसंच झालं होतं, अगदी माझे डोळे का भरून आले ना हेच मला समजलं नाही. पुढे यशवंतराव सर्व कुटुंबाला एकत्र पाहून अगदी भारावून जातात आणि ते म्हणतात, मी रिटायर झालो, सर्व कुटुंब माझ्याबरोबर होतं, तुम्हा सर्वांचे खूप आभार. मग आता शुभा म्हणते, हो राहू द्यात सगळं, आभाराचं भाषण ना तुम्ही नंतर करा हा. त्यानंतर समीर विचारतो, बाबा जेवणानंतर आईस्क्रीम खायचं का? तेव्हा बाबा म्हणतात, हो चालेल ना बाळा, माझ्या सर्वांकडून तुम्हाला आज पार्टी. तेव्हा सानूला खूप आनंद होतो, ती म्हणते, ए आईस्क्रीम. मग आता यशवंतराव म्हणतात, हो माझ्या सानूला मी आईस्क्रीम आणणार. त्यानंतर आता यशवंतराव म्हणतात की मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, तुम्ही जरा इकडे शांतपणे बसा. तेव्हा आता त्यांच्याकडे सर्वजण दुर्लक्ष करतात, कारण सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. काही वेळानंतर आता यशवंतराव सगळ्यांकडे पाहतच राहतात. स्वीटी सानूसह अगदी छान अशी खेळत असते आणि शुभा देखील त्यांच्यामध्ये आता जॉईन झालेली असते. पुढे आता सीमा तेथे येते आणि म्हणते, सानू खेळणं बंद कर बेटा, कारण आता तू फक्त अभ्यास करायचा आहे, समजलं? तेव्हा ती आता काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यातच मकरंद आणि समीर तेथे येतात आणि अगोदरच्या क्रिकेट मॅचबद्दल बोलत असतात. त्याचवेळी सीमाच्या हातातून रिमोट घेत लगेच मकरंद म्हणतो, थांबा वहिनी एक मिनिट. मग आता सीमा जरा रागातच त्याच्याकडे पाहू लागते, पण आता समीर असतो ना, समीर म्हणतो सीमा असं म्हणून तो आता लगेच मकरंदच्या हातातून रिमोट घेतो आणि म्हणतो, मी मॅच लावतो हा, आपण बघूयात.
त्याचवेळी यशवंतराव म्हणतात, अरे थांबा थांबा, सगळ्यांनी थांबा जरा, कारण मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. समीर हसतच विचारतो, बाबा काही सिरियस आहे का? मग आता बाबा म्हणतात, नाही रे बाळा, असं काही सिरियस नाही आहे, पण बरेच दिवस झाले माझ्या मनात एक गोष्ट होती, ती तुम्हाला सांगायची आहे. म्हणजे परवा तुम्ही मला जी सरप्राईज पार्टी दिली ना रिटायरमेंट माझी सेलिब्रेशन करण्यासाठी, आणि त्याच दिवशी रात्री मी तुझ्या आईबरोबर बोललो, पण आईने ते फारसं सिरियसली घेतलं नाही असं वाटतंय. पण मी मात्र या बाबतीमध्ये खूप सिरियस आहे. सर्वांना प्रश्न पडतो, असं काय बाबांना सांगायचं असेल जेणेकरून ते एवढं सिरियस आहे. तर शुभाला आता कळून चुकलेलं असतं नक्की यांना काय म्हणायचे, कशाबद्दल बोलायचे. तेव्हा मकरंद आता म्हणतो, बाबा please come to the point, नक्की काय झालंय ते तरी आम्हाला सांगा. त्यावेळी यशवंतराव आता उठतात आणि शुभाकडे पाहून सर्वांना आपला डिसिजन सांगतात की मी तिला म्हणालो होतो परवा रात्रीच की केवळ मी नाही तर तू पण रिटायर्ड व्हायचं आहे. हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर सर्वजण आता विचारतात, काय सांगायचंय बाबा, अहो नीट सांगा ना जरा. मग आता यशवंतराव स्वतःचा खूप मोठा निर्णय सांगतात की मी आणि तुझ्या आईने ठरवलं आहे की आता आम्ही दोघेही रिटायर होणार आणि गावच्या घरी राहायला जाणार. हे ऐकताच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा समीर आता पुढे होतो आणि त्या दोघांकडे पाहतच राहतो, विचारतो, काय आई बाबा, काय म्हणालात तुम्ही? अहो कायमचं म्हणजे? तेव्हा यशवंतराव म्हणतात, हो बाळा, कायमचं आम्ही गावाला राहायला जाणार आहे. तेव्हा या शहरामध्ये खूप वर्ष राहिलो, आता आम्हाला थोडा निवांतपणा हवा आहे असं यशवंतराव म्हणतात. सीमाला तर आनंदच झालेला असतो. समीर म्हणतो, बाबा आम्हाला अंदाज आहे तुम्ही खूप वर्ष मुंबईमध्ये काढली आहेत, काम केलंय, कष्ट केलंय, परंतु फक्त काही दिवसांसाठीच गावी जाऊन या, पुन्हा इकडे या, कायमचं असं म्हणू नका बाबा प्लीज. तेव्हा समीर विचारतो, हो ना आई, बरोबर आहे ना? मग आता शुभा काहीही बोलत नसते. यशवंतराव आता तिच्याकडे पाहतच राहतात. पुढे आता समीरचे डोळे भरून येतात आणि तो म्हणतो, बाबा असं अचानक जायचं म्हणताय, आम्ही काय करायचं मग इकडे? तेव्हा यशवंतराव म्हणतात, बाळा मी अचानक नाही म्हणत, इनफॅक्ट मी सगळ्यांबरोबर कधी ना कधी या विषयावर बोललोच आहे की रिटायर्ड झाल्यानंतर आम्ही मोरथळला राहायला जाणार आहोत. तेव्हा सीमा म्हणते, हो बाबा मला आठवतंय ना, अरे समीर बाबा बोलले होते त्यांना राहायला जायचंय म्हणून तिकडे गावी. त्यानंतर यशवंतराव हसतात आणि म्हणतात, अरे तुम्ही दोघे आता छान सेटल झाले आहात आणि मकरंदसुद्धा त्याच्या नोकरीमध्ये रमला आहे, आता लवकरच त्याचंसुद्धा लग्न होईल. तेव्हा स्वीटी आणि त्याचबरोबर मकरंद एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता यशवंतराव म्हणतात, अनिकेतराव आणि त्याचबरोबर मितू या दोघांचाही संसार अगदी छान चालू आहे. मग मला माझ्या मुलांचं सुख आता मिळाले म्हटल्यावर आणखी काय हवंय? सर्व मुलं सुखात, आईबाबा निघाले कोकणात. तेव्हा सीमा आता हसते आणि तिला खूप आनंद झालेला असतो की आईबाबा कोकणात जाणार. तेव्हा ती आता म्हणते, अगदी योग्य डिसिजन आहे बाबा. तेव्हा मकरंद म्हणतो, नाही बाबा, जरा चांगलाच निर्णय आहे. अहो बाबा तुम्ही काय म्हणायचं ते कोकणची माणसं?
तेव्हा यशवंतराव म्हणतात की कोकणची माणसं साधी भोळी, खातात भात आणि मासोळी. तेव्हा सगळेजण हसत असतात. तर समीरला आता खूप टेन्शन आलेलं असतं. बाबांनी असा निर्णय का घेतला असेल हा प्रश्नच त्याला पडलेला असतो. तर ते आता म्हणतात मी भाऊंना सांगितलंय जमेल तेवढी डागडुजी करा घराची. तेव्हा आता मकरंद ठीक आहे असं म्हणतो. तर शुभाला आता खूप टेन्शन आलेलं असतं. असं अचानक आपल्या लेकराचा संसार सोडून जायचं आणि सानूसुद्धा इथे आहे, तिची काळजी कोण घेणार हाच प्रश्न तिच्या डोळ्यासमोर असतो. त्यानंतर ते आपल्या गावच्या घराचा पत्ता सांगतात. तेव्हा आता सर्वांना धक्काच बसतो. मग आता शुभा आणि मी तिकडे राहायला जाणारच आहे असं ते स्पष्टपणे म्हणतात. तेव्हा आता स्वीटी ही शुभाकडे पाहते आणि शुभाच्या मनाची नक्की काय घालमेल होतीये हे आता तिला समजतं, कारण शुभा ही खूप शांत असते. त्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. त्याचवेळी आता लगेच सीमा म्हणते, समीर तुला काय वाटतं रे, बाबांनी तर खूप मोठं सरप्राईज दिलं, मी तर कधीही अपेक्षा ठेवली नव्हती याची. तेव्हा तो म्हणतो की मला तर काही कळतच नाही ग, अचानक त्यांनी हा डिसिजन घेतलाय ना, मला खरंच नाही आवडला तो. मग आता सीमा म्हणते, अरे मला त्यांचा डिसिजन खूप आवडलाय, अरे आता नोकरीसुद्धा संपली आहे, हवा पालट त्यांनी करायला नको का, आणि त्यांनी गावी राहायला हवं आता, कारण आता म्हातारपण आहे ना, त्यांनी एन्जॉय करावं गावी, तिकडे इकडे राहून तरी ते दोघे काय करणार. त्यानंतर सानू आता समीर जवळ येते, त्याला मिठी मारते आणि विचारते, बाबा हॉटेज कायमचं म्हणजे काय असतं, आजी बाबा गावाला जाणार म्हणजे काय होणार नक्की? त्यावेळी आता तो विषय सानूला उगीच त्रास होईल या विचाराने तो काहीही बोलत नाही. मग आता सीमा तेथून उठते आणि सानूला जवळ घेत म्हणते आणि तिचा हात जोरातच पकडत म्हणते की कायमचं म्हणजे फॉर एव्हर. तेव्हा समीर म्हणतो की अगं हे सांगायची गरज आहे का आपल्या सानूला? मग आता सीमा म्हणते, अरे डिसिजन त्यांनी घेतलाय, मग सानूला समजायला नको का? तेव्हा आता सानू विचारते, म्हणजे आजी बाबा हे व्हिलेजमधल्या घरी जाणार का? त्यावेळी सीमा म्हणते, हो ते तिकडे व्हिलेजमध्ये राहायला जाणार. आता ते व्हिलेजमधलं घर आहे ना सानू, ते त्यांचं, आणि हे घर आपलं. त्याचवेळी आता सानू म्हणते, पण का? I love आजी बाबा आणि मला ते इथे हवे आहेत, हे आपलं सर्वांचं घर आहे ना. मग आता सीमाला राग येतो. समीर सानूची समजूत घालत म्हणतो, हो बाळा हे घर आपल्या सर्वांचं आहे. त्यानंतर आता सीमा म्हणते, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तू आता बिग गर्ल आहे ना, मग स्वतःची कामं स्वतः करायची, टिफिन स्वतः भरायचा, शूज स्वतः स्वतः घालायचे, कपडेसुद्धा घालायचे आणि सारखं म्हणायचं नाही आजी बाबा हे कर आणि आजी हे करून दे, आजी ते करून दे, समजलं? मग आता ती काहीच बोलत नाही. त्यानंतर आता सीमा पुढे सांगू लागते, हे बघ ज्या स्टोरी आहेत ना त्या तू स्वतः रीड करायच्या, अजिबात आजी बाबांकडून ऐकून घ्यायच्या नाहीत. मग आता सानू खूप हट्ट करते, हातात असणारा टेडी फेकून देत म्हणते, नो नो नो, मी असं काहीही करणार नाही आहे. मला स्टोरी सांगायला तर आजीच हवी आहे, समजलं? त्या दोघांनीही कुठेच जायचं नाही, मला ते हवे आहेत. इकडे आता मकरंद हा किचनमध्ये असतो, तर स्वीटीने आता त्याला दूध दिलेलं असतं प्यायला. मग आता तो म्हणतो, मला बाबांचा हा डिसिजन ना खूप आवडला. मग आता स्वीटी म्हणते, खरंच का तुला आवडलाय? मग आता तो म्हणतो की हो अगं, तिथे पोल्युशन नाही, गोंगाट नाही, एकदम रिलॅक्स लाईफ, रिटायरमेंट असावी ना तर अशी हवी. त्यावेळी आता ती म्हणते, हो ते ठीक आहे मकरंद, पण तुला असं वाटतंय का ते तिकडे खुश राहतील म्हणून? तेव्हा मकरंद म्हणतो, शुअर, का नाही? त्यानंतर आता ती विचारते की आपलं काय मग, आपण कुठे राहायचं? या भैया आणि भाभीच्या बरोबर राहायचं का? तेव्हा आता तो म्हणतो, मी या भीडमध्ये नाही राहू शकत. तुला काय वाटतं, मी दिल्लीमधला जॉब सोडलाय, अजून घरातील कुणाला सांगितलं का नाही? त्याचवेळी आता स्वीटी विचारते, का बरं नाही सांगितलं मग? तेव्हा तो म्हणतो, त्यांना असं वाटेल की मी परमनंटली इथे राहायला आलोय म्हणून. तेव्हा आता ती विचारते, तुझा प्लॅन तरी काय आहे मकरंद? तो म्हणतो, मी एका नवीन जॉबच्या शोधात आहे, अशी जॉब जी ॲब्रॉड मला पाहिजे आणि माझी एका अमेरिकन कंपनीबरोबर चर्चासुद्धा चालू आहे आणि मला असं वाटतंय की या वेळेला नक्कीच माझं काम होणार. एकदा का मला तो जॉब मिळाला ना तर मी सर्वांना सत्य सांगणारच आहे, पण जोपर्यंत हे काम होत नाही ना तोपर्यंत जे चाललंय ना ते चालू देत. त्याचवेळी स्वीटी म्हणते की आई बाबा गावाला जाणार आहे, मग त्याचं काय? तेव्हा तो म्हणतो, जाऊ दे ना, ते तिकडे राहू दे नाही तर इकडे राहू दे, आपल्यासाठी सेमच असणार आहे ना, कारण आपण तर दोघे जाणार आहोत सात समुद्राच्या पार. तेव्हा आता ती म्हणते, हो असं आहे का? मग आता तो म्हणतो, आईबाबांचं हे स्वप्न आहे, मी काहीतरी करेन यावर विश्वास आहे त्यांचा आणि म्हणून मला अमेरिकेत जॉब करायचा आहे. तेव्हा आता स्वीटी म्हणते, तू माजींचा चेहरा पाहिला का, आईंचा चेहरा पाहिला का कसा आहे? अरे या डिसिजनबरोबर त्या अजिबात खुश नाही आहे. बाबांनी जो डिसिजन घेतला आहे ना गावाला जाण्याचा, तो डिसिजन त्यांना आवडलेला नाही आहे. त्यानंतर शुभा आपली बाहेर बसलेली असते आणि खूप टेन्शनमध्ये असते, ती काहीही बोलत नसते. तेव्हा यशवंतराव तेथे आता जेवण झाल्यानंतर आपली शतपावली करत असतात. मग आता ते म्हणतात, काय गं शुभा, काय झालं तुला? जेवण झाल्यापासून मी बघतोय तू अशी गप्प गप्प आहे. मग आता ती म्हणते, तसं नाही हो काही. त्यानंतर ते आता तिचा मूड ठीक करण्यासाठी म्हणून म्हणतात की त्या चिठ्ठ्या मला सापडल्यावर का शर्टाच्या खिशामध्ये होत्या आणि त्या दिवशी गडबडीमध्ये मी कोटाच्या खिशातच ठेवल्या असणार. तरीही ती फक्त आपलं हो नाही करते, नेहमीसारखा प्रसन्न चेहरा तिचा नसतो. म्हणूनच यशवंतराव आता विचारतात, काय झालं ग शुभा? त्यानंतर आता यशवंतराव म्हणतात, बोल अगं, सांगून मोकळी हो जरा, नक्कीच तुझ्या डोक्यात काही ना काही चालू आहे, सांग बरं मला. तेव्हा शुभा विचारते, काय हो एकदम मुलांना असं का टाकलं की आपण गावाला जात आहोत म्हणून? तेव्हा यशवंतराव म्हणतात, अगं कधीतरी सांगायलाच हवं होतं ना, आणि मी तुला बोललो होतो ना याबद्दल सुद्धा. ती म्हणते, हो बोलला होतात, परंतु पण आपण आहो जरा विचार करायला हवा.
तर दुसरीकडे समीर सानूला समजावतो, बाळा आई बाबा नाही जाणार इथून कुठे, तू काळजी करू नकोस, इथेच थांबणार आहे तुझ्याबरोबर तुझे आजी आजोबा, आपण दोघेही ना बोलू त्यांच्याशी, चालेल ना? तेव्हा तो सीमाला जरा बाजूला घेऊन जातो आणि हे सगळं आत्ताच बोलायची काही गरज होती का असंही विचारतो. तेव्हा आता सानू बेडवर असणाऱ्या उषा अस्ताव्यस्त करते आणि म्हणते, नो नो, आजी आजोबा इथेच राहणार. तेव्हा समीर इकडे डोक्यालाच हात लावतो. मग आता सीमा म्हणते, समजून घे जरा समीर, अरे ते उद्या जर गेले, अचानक गेल्यानंतर सानूला उगीच आपल्या धक्का बसेल, त्यामुळे तिच्या मनाची तयारी ठेवायला नको का आतापासून आपण? तेव्हा आता समीर म्हणतो, अगं बघ ना त्या सानू किती डिस्टर्ब झाली आहे आपली. तेव्हा सीमा म्हणते, अरे तेच मी तुला तेच म्हणतीये, जास्त डिपेंडंट करून ठेवलं होतं आपल्या सानूला त्यांनी. सानू आता आपली खेळणीसुद्धा इकडे तिकडे फेकू लागते आणि नो नोच करत असते. त्यानंतर सीमा म्हणते, हीच योग्य वेळ आहे आणि तू सुद्धा ना आईबाबांचा नुसतं बाळ आहे बाळ, असं म्हणून ती आता लगेच सानूकडे जाते, तिचा हात जोरातच ओढते आणि म्हणते, अजिबात हट्टीपणा करायचा नाही सानू, तुला एकदा सांगितलंय ना, आणि आता आजी आजोबा जाणार म्हणजे जाणार, समजलं ना? तेव्हा समीर आता स्पष्टपणे विचारतो, तुला आनंद होतोय का गं? तेव्हा आता सीमा म्हणते, अरे मला आनंद का होईल, अरे ते त्यांचा आनंद तिकडे गावाला शोधतायत तर जाऊ दे ना त्यांना तिकडे. त्या दोघांनी जो निर्णय घेतलाय ना त्या निर्णयाचा आपण रिस्पेक्ट करायला हवा. त्या दोघांनाही त्यांची त्यांची अशी स्पेस हवी ना, आता ते रिटायर झाले आहेत. इकडे शुभा विचारते, तुम्हाला खरंच हे आपलं मुंबईतलं घर सोडून तिकडे मोरथळला जावंसं वाटतंय का? मग आता यशवंतराव म्हणतात, का नाही, मला जावंसं वाटतंय ग गावी. तेव्हा शुभा म्हणते, अहो ऐका ना तुम्ही, मी तुम्हाला काय सांगते की जर सीमा आणि समीर हे दोघेही कामानिमित्त बाहेर गेले तर सानूचं काय मग? तिला जर काही ताप वगैरे आला, ती आजारी पडली तर आपण गावावरून धावत येणार आहोत का इकडे? हा यशवंतराव म्हणतात की अगं आपली मुलं नाही का आजारी पडली, आपण केलं ना पण हे सर्व. पुढे आता ती यशवंतरावांना समजावू लागते की इकडे कसं सगळं अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे हाकेच्या अंतरावर सगळं काही आहे आणि तिकडे गावी आपण दोघे नव्याने सुरुवात करणार आहोत, हे एवढं सोपं वाटतंय का? मग आता यशवंतराव म्हणतात, अगं नवीन आहे का ते आपल्यासाठी, आपण अगोदर गावीच राहत होतो ना, आपण मुलांच्या सोबत राहिलो तर त्यांनाही आपल्यालाही त्यांची सोबत होईल, त्यामुळे प्लीज तुम्ही ऐकून घ्या ना जरा. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात, हे बघ तू अगदी खूप कष्ट केले आहेत मुलांसाठी, त्यामुळे आता अजिबात करायचे नाहीत. मी तुला सांगतोय ना, आपण दोघांनी रिलॅक्स असं आयुष्य कधी जगायचं गं, रिटायरमेंटचं आयुष्य आहे ना हे आपलं. मग आता ती म्हणते, हो आपण 4 दिवस जाऊयात गावाला आणि पुन्हा येऊ इकडे. मग यशवंतराव आता चिडतात आणि म्हणतात, हे बघ तुला जे करायचं असेल ना ते कर, पण मी तुझं ऐकणार नाही, तुला इथेच राहायचं असेल ना तर तू राहा इथे, असं म्हणून ते लहान मुलासारखे अगदी रुसूनच बसतात. तेव्हा आता त्यांचं मन तिला राखायचं असतं म्हणूनच ती आता म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं ना की आपण गावी गेल्यानंतर सुखी राहू, मग ठीक आहे ना, आपण गावीच राहूयात, चालेल.
तेव्हा आता यशवंतराव तिच्याकडे प्रेमाने पाहतच राहतात आणि विचारतात, खरंच? मग आता ती म्हणते, हो खरंच, आपण तिकडेच राहूयात, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, जर तुम्हाला इकडे यावंसं वाटलं तर? मग आता ते म्हणतात, नाही मला इकडे यावंसं वाटणारच नाही. ती म्हणते, बघा हा. मग आता यशवंतराव म्हणतात, हो मी बघतो ना, यावंसं वाटणारच नाही मला इकडे. मग आता त्या दोघांची तशी बीटसुद्धा लागते. दुसरीकडे स्वीटी आता रूममध्ये असते आणि तिने कुणाला तरी कॉल केलेला असतो. तेव्हा आता ती पूर्णपणे घाबरलेली असते. तेव्हा मकरंद तेथे येतो, तिचा फोन काढून घेतो आणि म्हणतो, स्वीटी तू हे काय करतीस? अगं तुला सांगितलं होतं ना की कुणाला कॉल करायचा नाही म्हणून. मग आता स्वीटी म्हणते, अरे मकरंद, माझ्या आईचा आज जन्मदिवस आहे आणि मी तिच्याबरोबर बोलायचं नाही म्हटल्यावर कसं? तेव्हा आता तो म्हणतो, अगं दिल्लीमध्ये आपण 2 वेळा घरसुद्धा बदललंय, आपण लिव्ह इनमध्ये राहत होतो, हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी कसा तमाशा केला होता तुला माहीत आहे ना? आपण इथे सेक्युअर आहोत, तुला कळत नाही का स्वीटी? आणि तुझा तो भाऊ गुंड पाठवून मला ऑफिसमध्ये धमकावत होता, समजलं? तेव्हा ती आता घाबरते. त्यानंतर आता तुझ्या आईबरोबर तू तर ते मला मारायलासुद्धा मागे पुढे पाहणार नाही. अगं ते माझा जीवसुद्धा घेऊ शकतात स्वीटी. तेवढ्यातच आता सीमा किचनकडे चाललेली असते आणि ती पाणी घेण्यासाठी बॉटल घेऊन तिथून जात असते. त्याचवेळी स्वीटीचा आवाज तिच्या कानावर पडतो की असं काही होणार नाही मकरंद, आणि आता आपण कोर्ट मॅरेज केलंय ना. तेव्हा नेमकी सीमा हे आता बोलणं ऐकू लागते आणि तिला धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे मकरंद हा खाली बसतो गुडघ्यावर, स्वीटीचा हात प्रेमाने हातात घेतो आणि म्हणतो, आपण दोघांनी लग्न यासाठी केलंय की तुला असं कधीच नाही वाटावं की मी तुला सोडून कधी जाईल म्हणून, आणि तू कायमच माझ्यासोबत राहावी ना यासाठी. तेव्हा सीमा आता लगेच दाराला कान लावते आणि त्या दोघांचं बोलणं चोरून लपून ऐकू लागते. इकडे स्वीटी आता म्हणते, मला माहीत आहे की तू नेहमीच माझ्यासोबत असणार आहेस, तू किती दिवस आपण अशी लपवाछपवी करायची सांग ना तू. तेव्हा तो म्हणतो, परिस्थिती तुला माहीत आहे ना नक्की काय आहे ते, मी अजून माझ्या आईबाबांना सुद्धा काही सांगितलं नाही, कारण त्यांनाही धक्का बसेल ना म्हणून. आणि तुमच्या घरातल्यांना समजलं की आम्ही दिल्लीला नाही मुंबईला आहे तर मग ते इथपर्यंत पोहोचले तर आपण काय करणार आहोत स्वीटी? तेव्हा स्वीटी म्हणते, परंतु आईबाबा गावाला जाण्या अगोदर आपण त्यांना सर्व सत्य सांगायला हवं ना मकरंद, आणि मला हे अजिबात आवडत नाही की आपण त्यांच्यापासून हे सगळं लपवून ठेवत आहोत, कारण ते किती प्रेमाने माझं सगळं काही करतायत. त्यानंतर ते दोघेही आता एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तेव्हा आता स्वीटीसुद्धा आपल्याला खरंच खूप समजून घेते हे मकरंदला आता समजत असतं. त्यानंतर ते दोघेही आता दार उघडून बाहेर येतात तर सीमा आता तेथेच असते आणि दोघांना आता सीमाला पाहून प्रचंड धक्का बसतो, कारण सीमाने काही ऐकलं तर नसेल ना, अशी भीती त्या दोघांना वाटत असते. तेव्हा सीमा आता त्यांच्याकडे पाहत राहते, कारण स्वीटी जरा घाबरलेली असते. तर दुसरीकडे शुभा आता लगेच किचनमध्ये येते आणि सगळं काही अगदी व्यवस्थित आवरून ठेवत असते. तिला आता यशवंताचं सगळं बोलणं आठवत असतं की कशा प्रकारे यशवंत सारखा सारखा म्हणतोय की आपण अजिबात आता मुंबईला राहायचं नाही, गावाला जायचं, कारण माझ्याबरोबर तू सुद्धा रिटायर व्हायचं. हे सगळं आठवून आठवून शुभाला खूप त्रास होतो. त्यानंतर ती पूर्ण किचनमध्ये पाहते. किचनमधून तिची नजरच हटत नाही, कारण आता तिचं पूर्ण आयुष्य तिथेच गेलेलं असतं. ती आपल्या गॅसवरून अशी हात फिरवते. आता यशवंतरावांना तर तिने शब्द दिलेला असतो की काहीही करून मी तुमच्याबरोबर येईल, परंतु त्यांना इथे थांबवून कसं ठेवावं ह्याचाच विचार तिच्या मनात येत असतो. तर दुसरीकडे सीमासुद्धा आता मकरंद त्याचबरोबर स्वीटीकडे पाहत असते. यांच्या दोघांचं नक्की काय रिलेशन असेल हे तिला आता शोधायचं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सानू आता शुभाच्या मांडीवर झोपलेली असते. समीर तेथे जातो आणि म्हणतो, पुन्हा एकदा लहान व्हावंसं वाटतंय आई, असं म्हणून तोही तिच्या मांडीवर झोपतो. दुसरीकडे नारडा बिल्डरकडे आता पुन्हा त्याची भेट घेण्यासाठी आता सीमा तेथे गेल्यानंतर ते म्हणतात की तुम्ही असं म्हणताय ना की माझ्या एकटीचं ते घर असणार आहे आता, परंतु तसं नाही आहे. तर यशवंतरावांना अजून एक लहान मुलगा आहे, त्याचबरोबर त्यांचा जावई आहे, लेक आहे, त्यांचं काय? दुसरीकडे यशवंतराव म्हणतात की हे बघ शुभा, हे घर ना मुलांच्या नावावर आपण करून टाकूयात. तेव्हा शुभा म्हणते की तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु मी जिवंत असेपर्यंत हे घर मी विकू देणार नाही, समजलं? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.